हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत आहात आणि मी सुद्धा खूप छान मस्त मजेत बिझी असं सगळं आहे. तर आज होती दीप अमावस्या, तर कालपासून लागलेली होती ती आणि जवळजवळ मी सोमवारी सगळं घर जे आहे ना ते एकदम डीप क्लीन केलेलं, म्हणजे हॉल डीप क्लीन केलेला, परत मधली खोली जी आहे ते किचन काय क्लीन होतंच. आणि ह्यावेळेस कसं अजिबातच नॉनव्हेज वगैरे झालं नव्हतं. जसं आपल्या मेडिकल शॉपचं उद्घाटन झालं तसं आम्ही म्हणजे नॉनव्हेज घरात बनवलेलंच नव्हतं. सव्वा महिना वगैरे पाळतात ना, पूजा वगैरे झाली की, खरं तर पूजा नाही पण आमच्या मनाने आपलं आम्ही ते पाळलेलं होतं. त्याच्यामुळे किचन असं डीप क्लीन करायचं नव्हतं, कारण नॉनव्हेज वगैरे केलं की मग श्रावणात डीप क्लीन करावंच लागतं. तर मग ते सगळं झालेलं आणि आज होतं दीप अमावस्या, आज गुरुवार. तर बघा सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा बाहेरचं सगळा झाडून पुसून म्हणजे कचरा वगैरे पारुसं काढून घेतलं. आणि आता इकडे फरशी पुसताना आज ना मी आज म्हणजे असं अमावस्या पौर्णिमा असेल तर असं खडे मीठ, आधी त्याच्यात गोमित्र आणि हळद थोडीशी टाकली आणि ह्यानी काय स्वच्छ म्हणजे फरशी निघत नाही म्हणून हे सगळं पाणी मी करून घेते, म्हणजे गोमित्र, हळद आणि खडे मीठ, आणि नंतर त्याच्यात लिक्विडसुद्धा टाकते, जेणेकरून आपल्याला रेग्युलरची जी फरशी पुसायची सवय असते ना तो वासा पुसल्यासारखी वाटत नाही म्हणून. तर ते सगळं केलं आणि मग याने आज फरशी पुसून घेतली. त्याच्या आधी तुम्ही पाहिलं हॉल बिल सगळं हे केलं. आणि हे खरं टायमिंग ताईंनो सकाळचं नाही आहे, खरं तर ही कामं ना सकाळीच करायची आहेत, पण जवळजवळ ही कामं मी 11च्या पुढं सुरू केलेली आहेत. जसं की तुम्हाला माहीत आहे आता मला पुढं म्हणजे मेडिकल शॉपमध्ये सकाळी लवकर जावं लागतं, तिथलं उघडून तिथलं म्हणजे झाडू स्वच्छ सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे मग मी माघारी येऊन ही घरातली माझी सगळी डस्टिंग आणि क्लिनिंगची कामं करत असते. आत्ता सध्या एक 15 नाही 20 दिवस, करेक्ट 20 दिवस झाले गुरुवारी आपल्या मेडिकलच्या उद्घाटनाला, म्हणजे 20 दिवस झाले हेच रुटीन चालू आहे की सकाळी स्वयंपाक वगैरे करायचा आणि नंतर माघारी येऊन ही सगळी कामं करायची. तर उंबरासुद्धा स्वच्छ सगळा धुवून घेतला, तो पुसला, दारातलं सगळं पुसलं, गॅलरी वगैरे सगळी क्लीन केली आणि दरवाजासुद्धा पुसून घेतला. तर आज महत्त्वाचंच होतं की दरवाजा क्लीन करणं. सगळे तर दरवाजे नाही माझ्याकडून क्लीन झाले, म्हणजे आतले काय नाही, पण जो मेन दरवाजा आहे ना तो नेहमी क्लीन करावा. आतली फरशी वगैरे सुकते, कारण फरशी पुसली मी, बघितलं तुम्ही. तोपर्यंत मग दारात रांगोळी वगैरे काढून घेते. हळदीचं लेपनच करायचं आज लक्षात नाही, माझ्या डोक्यातच नाही, म्हणजे कसं उलटी सुलटी कामं आता ताईंनो माझी होत आहेत, त्याच्यामुळं माझ्या डोक्यातच नाही की हळदीचं म्हणजे आणायचं. कारण कसं होतं, आधी मी देवपूजा वगैरे करते, मग उंबरट्याचं लेपन वगैरे करते मी, पौर्णिमा किंवा असं एकदम काय असेल तरच करते. दिवाळीत मेन एकदम मोठं असतं तर अशा वेळेला.
इतर वेळी दर गुरुवार वगैरे मी नाही करत किंवा मनात आलं तर मग करते. ज्या दिवशी आपला मूड फ्रेश असतो किंवा बरं वाटलेलं असतं त्या दिवशी करते. पण आज माझ्या लक्षातच नाही, कारण म्हटलं ना उलटी सुलटी कामं केली. केर काढला, फरशा पुसल्या, दारातलं सगळं उंबरा वगैरे धुतला आणि मग रांगोळी असं उलटं सुलटं. तर रांगोळी नाही म्हटलं तर मी 11:30ला दारात काढलेली, पण असू दे चालतं. आणि आता जी काही आहे ती पहिल्यांदा रेग्युलरची देवपूजा करून घेते, कारण नंतर मला बरीच कामं आहेत. आणि मला माहीत होतं की परत लोड होण्यापेक्षा म्हणून मी सोमवारी मला बराच वेळ मिळालेला होता, म्हणून मी सोमवारी सगळं डीप क्लीन केलेलं. म्हणजे अगदी मधल्या रूममधली जी आता मी देवपूजा करते तुम्हाला माहीत आहे, ह्याच्या बॅक साईडला आपली मोठी कपाटं वगैरे बेड सगळं सगळं जे काही होतं ना ते सगळं काढून सगळं स्वच्छ केलेलं होतं. काहीही ठेवलेलं नाही, एक कणसुद्धा ठेवलेला नव्हता. बाकी मग किचन वगैरे स्वच्छ आहेच म्हणून मी तुम्हाला त्याचं कारण सांगितलंच. तर इकडे रेग्युलरची जी देवपूजा आहे ती केली. आज गुरुवार आहे, अमावस्या आहे, स्वामींच्या सुद्धा फोटोची पूजा केली छान. आणि देवसुद्धा तुम्ही पाहिलं की चकाकत होते, कारण ते सुद्धा मी मंगळवारी छान स्वच्छ घासून काढलेले होते.
चला तर ताईनो हे बघा, रेग्युलरचे जे दिवे आहेत ना ते पण मी आधी घासते, कारण आता देवपूजा केली मी त्या देवाला लावायचं आहे. पण इतका स्वच्छ दिवा बघितलं तुम्ही, नुसताच मी घासा घेतलाय, काय घाण नसतो काय नसतो माझा. पण आज ना मान असतो एका, त्याचा मान तर मानच असतो, तो पूर्ण करायचा, कारण आज दिवे स्वच्छ घासायचेच असतात आणि लखच करायचे असतात, कितीही तुमचा आधीचा असू दे स्वच्छ. आता माझ्या समया पण सगळ्या स्वच्छ आहेत, कारण ते आपण घासून पुसूनच ठेवतो सगळे दिवे, पण त्या सगळे घासावेच लागणार आहेत. मग आता हे तेवढं करते, म्हणजे वरची देवपूजा पूर्ण होईल हे घासून लावले म्हणजे. जसं की म्हटलं मान तो मानच असतो, तो द्यावाच लागतो. आज घासून पुसूनच दिवे लावायचे असतात. मग तो बाहेरची आपली तुळशी पसली पंती का असे ना ती पण घासायची असते. 2 मिनिटं पण नाही लागली, पण आपले मी घासून टाकली.
तर श्रावण महिना सुरू झालेलाच आहे आजपासून. तर बऱ्याच ताईंची सगळी तयारी झाली असेल. तर मी काय काय तयारी करते, शक्यतो एक डब्बा असा 5 कप्प्यांचा मिळतो ना, त्यात सगळं हळदी कुंकू, तांदूळ, साखर वगैरे सगळं ठेवायचं. माझ्याकडे तो गोल डब्बा आहे छोटासा, मी तुम्हाला दाखवेन, जेणेकरून आपण एखाद्या देवाला वगैरे बाहेर गेलो की तो तसा डब्बा नेला की बरं पडतं. फुलवाती आणि वस्त्रमाळ हे घरात भरपूर करून ठेवायचं. मला तर इतक्या फुलवाती लागतात ना भरपूर साऱ्या. मग मी फुलवाती ह्यावेळेस मला नाही बनवायला वेळ, पण मी फुलवातीचा डब्बा गच्च भरून म्हणजे गाईच्या तुपातनं जो काही फुलवात असते ना ती मी बनवून, म्हणजे तुपाचा दिवा एक आपली काढून चटकन फुलवात लावली की तो, आता बघा मी स्वामींच्या फोटो पुढे जो पंचरत्न दिव्यामध्ये जो दिवा लावला आहे म्हणजे तर तो एक असं फुलवात घ्यायची तुपाची आणि ती लावायची अशा पद्धतीने, ते बरं पडतं. बऱ्याच ताईंचे बरेच सगळं असतं. कोण आता उद्यापासून म्हणजे आज तुम्ही शुक्रवारी व्हिडिओ बघताय तर आजपासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता, पुढच्या शुक्रवारी करू शकता, त्याच्या पुढच्या तुम्हाला जमेल तसं तुम्ही ते व्रतसुद्धा करू शकता. ह्यावेळेस मी कोणतंही व्रत कोणतंही काहीच करणार नाही, कारण माझा मेन प्रॉब्लेम झालेला आहे टाईमचा. तर काय झालेलं आहे ना, तर टाईमचं असं झालं की मला दुपारी भरपूर वेळ आहे, पण मला नेमकं सकाळी आणि नेमकं संध्याकाळी नाही आहेत. कारण आपल्या शॉपमध्ये जे कामाला आहेत ना जी दीदी, तर तिचं कसं आहे ना, ती सकाळी 10:30पर्यंत येते आणि संध्याकाळी 7, 7:30पर्यंत निघून जाते. नेमकं त्याच टायमाला पोती वैभवलक्ष्मीची वगैरे वाचायला लागते. तर मला दुपारी वेळ आहे, पण दुपारी देवपूजा करण्यात किंवा तसं प्रसन्न पण वाटत नाही. तर मी म्हटलं राहू दे, ह्यावेळेस कोणतं काही नाही केलं तरी चालेल, आहे तोच देव म्हणायचा, जे आपल्या हातात आलेला आहे तो देव म्हणून करायचं, बाकी सगळं ठीक आहे. मग माझं मन जरा असं थोडंसं हे होतंय, कारण तुम्ही पाहता दरवर्षी की वैभव लक्ष्मी व्रत हे मी पहिल्या शुक्रवारपासून श्रावणातल्या करतेच करते. माझं कधीच चुकत नाही, मला कधी प्रॉब्लेमचं नसतं किंवा काहीच असा माझ्याकडे प्रॉब्लेम नसतो की मी पहिल्या शुक्रवारी ते व्रत चालू करत नाही. पण ह्यावेळेस वेळेअभावी, कारण 7:30ला मला म्हणजे 7, 7:15पर्यंत सगळा स्वयंपाक करून ना मला पुढे शॉपमध्ये जावं लागतं. मग तिथून मी कधी वाचणार, पोथी वाचायला आरतीला 1 तास तरी जातो. भले मी दुपारी वैभवलक्ष्मीचं व्रत मांडेन, पण पोथी कधी वाचणार, स्वयंपाक कधी करणार, मला नाही ॲडजस्ट होणार. मग ठीक आहे म्हणलं, लय अति करण्यापेक्षा मग नाही झालेलं, म्हणजे चिडचिड आणि रागरोग करण्यापेक्षा परत केलं तरी चालेल. म्हणून मग आत्ता तर मी काय हे नाही करणार. आणि श्रावणात एक वेळ आत्ता जमेल पण पुढे जाऊन तुम्हाला माहिती आहे आपलं गौरी गणपती आले, दसरा आला, दिवाळी आला, त्याच्या आधीमध्ये ते जर शुक्रवार आला मग तर माझी अशी धावपळ होईल की मग म्हणजे टाईम मी मॅनेजच करू शकत नाही. त्याच्यामुळे माझं ह्यावेळेस नाही आहे. पण ज्या ताईंना सुरू करायचं आहे त्यांनी आजपासून म्हणजे शुक्रवारपासून तुम्ही नक्की सुरू करा, किंवा वरदलक्ष्मी व्रत कधी आहे त्या दिवसापासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत चालू करा. काही नाही, एकदम साधं सोपं आहे. सर्च करा माझ्या चॅनलवरती, एकदम सोप्या पद्धतीने मी सगळे व्रत सांगितलेले आहेत. तसं जरी केलं तरी चालतं, म्हणजे जमल तसं, अगदीच काही असं हे नाही, अवघड वगैरे नाही आहे. तर आता तुम्ही पाहिलं सगळी देवपूजा मी करून घेतली आणि त्याच्यानंतर जे काय होतं, पण आज आता दिवे जेवढे घरात दिवे समय आहेत ना सगळ्या स्वच्छ होत्या, पण मी ते सगळं घासून घेतलं. कारण ना घासायचं त्याचा मान, जसं की म्हटलंच मी तुम्हाला, तो घासायचा मान असतो म्हणून ते सगळं तिथं सुकायला ठेवलं आहे का असं कॉटनच्या कपडावरती. आणि किचन ओटा वगैरे सगळं क्लीन केलं. आधीमध्ये साईड बाय साईड ही पण कामं केली ना एकसारखी. कधीही बघा कामाचं स्पीड आणि काम वेळेत जर आपल्याला करायचं असेल ना तर अशा टाईमला बिलकुल मोबाईल हातात घ्यायचा नाही. एकदा का मोबाईल हातात घेतला, साधा फोन जरी आला आणि मोबाईल आपण हातात घेतला ना तर तो फोन ठेवला जातो आणि नंतर बघा आपण मोबाईल बघत बसतो. म्हणून कधीच मोबाईल ही करायचं नाही. आणि माझं तर गंमतच आहे, आता तुम्ही बघताय मी काम करायला लागली की मला शूटला व्हिडिओ लागतो, सॉरी मोबाईल लागतो, त्याच्यामुळे माझा मोबाईल ट्रायपॉडला लावलेला असतो, त्यामुळे मोबाईल हातात घेण्याचा काही संबंधच येत नाही. त्यामुळे माझी कामाशी झटपट होतात. तर आता बघितलं का सगळं मी देवघर सॉरी ही रूम सगळी मी आवरलेली होती इकडची, पण देवघराच्या इथलं थोडं ठेवलेलं होतं. म्हटलं पहिल्याच ह्याला म्हणजे आजच्या दिवशी हे सगळं करावं. तर हा टेबल आपला एक मला स्वस्तात मस्त दारावरती चालेला तो एक बरा पडतो. याच्यावरती पूजा किंवा पूजेचं सगळं खाली सामान पण व्यवस्थित म्हणजे मावतं आणि सगळंच एका जागी राहते. तर तो टेबल असा आडवा होता ना, म्हणजे उभा होता तिकडे त्या भिंतीला, तर मी इकडे असा आडवा करून घेतला, कारण तोंड मग बरोबर पूर्व पश्चिम सगळं, म्हणजे आता ज्या काही पूजा मला मांडायच्या आहेत किंवा जे काही आता नागोबा पूजला म्हणजे नागपंचमी आली, काही जर करायचं आहे ना, तर मी त्या टेबलावर इकडं म्हणजे बरोबर पूर्वेला पश्चिमेला तोंड होतं, पूर्वेला असा लावलेला आहे तो टेबल. म्हणून मग मी आता तो आडवाच ठेवणार आहे श्रावणभर, किंवा ठेवेन पण इकडं बघू आणखीन. तर तो सगळा स्वच्छ केला. इकडे ना आता हा एक बॉक्स आहे माझ्याकडं, याच्यात सगळं बघा हे आहे, म्हणजे सगळ्या माझ्या पोती, हे आणखीन थोडे दिवे, एक्स्ट्राचं हळदी कुंकू, बऱ्याच गोष्टी, पुस्तकं देवाची, सुपाऱ्या, जे काही आपलं देवाचं एक्स्ट्राचं असतं ना, तर मी असं हे मोठ्या ह्या एका डब्यात म्हणजे ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे. तर आता बघा ह्याची म्हणजे ज्या काही पोती माझ्याकडे होत्या ना, त्याची पिशवी इतकी खराब झालेली ना, ती सुद्धा बदलली आणि इथलं सगळं पुन्हा एकदा स्वच्छ केलं. तर केर बघू शकताय, असं कोणाला वाटणारच नाही की मी सोमवारी सगळं हे डीप क्लीन केलेलं आहे. म्हणजे अक्षरशः ही मशीन, हे कपाटं जी दिसत आहेत ना, ती सगळी पुढं ओढून व्हॅक्यूमनी सगळी म्हणजे हवा मारून वगैरे इतकं सगळं डीप क्लीन सगळं केलेलं आहे. पण हा टेबलसुद्धा काढला तर एवढं, आणि जे काही साहित्य व्यवस्थित होतं ना लागणार आता वरती काढून ठेवलं, एक्स्ट्राचे काही धूप वगैरे होते त्या ड्रॉवरमध्ये ते ठेवले. आणि नारळ बघू शकताय, तर नारळ आपले हे पूजेचे आहेत. त्या दिवशी आपलं मेडिकलचं जे उद्घाटन झालं तेव्हा माझ्या आईनं वगैरे पोशाख हे आणलेले ना, त्या पोशाखावरचे वगैरे हे नारळ आहेत, तर ते आता उपयोगी येणारच, श्रावणात भरपूर नारळ लागतात, तर मी ते व्यवस्थित नीट ठेवलेले आहेत. आणि सगळं आवरलं, सगळ्या ज्या म्हणजे समई वगैरे सगळं घासलेलं होतं ना, ते सगळं असं पुसून घेतलं चांगलं. आणि बघा आता मांडून घेते. तर अशा पद्धतीने ना सगळं मांडून घेतलेलं आहे, बघू शकताय आता.
तर हे बघा ताईंनो, मी फक्त अशी आत्ता मांडणी केली, कारण आता दुपारचा वेळ आहे, त्यामुळं म्हटलं आत्ता लगेच असं नको पूजा करायला. सासूबाई आधीच मला म्हटलेल्या नंतर कर, पण लागणाऱ्या वस्तू मात्र मी इथं बघा काढून ठेवलेल्या आहेत. हराळी हराळी आज व्हायचीच असते. आणि बेलपत्र, आगाडा, आगाड्याचं एक छोटंसं झाड आलंय, सगळ्यांना पुरावं म्हणून मी पण एकच पान आणलं, सगळ्यात मिळून एकच वाहणार. पांढरी फुलं, हा बेलपत्र आहे आणि ही दगड पण लागतात. ते दगड आता कशाला लागतात काय माहीत नाही, मला माहीत आहे पण मला ते आठवणच झाले. मला जेवढं जेवढं सासूबाईंनी आज आठवण करून दिली तेवढंच मी सगळं हे केलेलं. तर फुलं सगळी पाण्यात होती ती काढून घेते, जराशी अशी नीट होतील. तर अशा पद्धतीनं आता मला वाटतंय मी ह्यातला एकच दिवा गच्च भरणार तेलानी आणि तोच म्हणजे लावून घेते, म्हणजे प्रज्वलित करते. सगळे दिवे आता मी प्रज्वलित नाही करणार, कारण हे एवढे सगळे आहेत. उद्या सकाळचं मला माहीत आहे माझ्या मागं काय, म्हणजे आपलं आपल्याला माहीत असतं, म्हणून म्हटलं ठीक आहे, नुसतं हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून सगळ्या ह्याची पूजा केली ना तरी चालते. पण दरवेळेस मी एवढे सगळे दिवे लावते म्हणजे प्रज्वलित करते, पण आज काय लावणार नाही. आज आता नुसतं ह्याला व्यवस्थित गंध, हळद कुंकू, अक्षता हे जे सगळं आहे ना ते सगळं, आणि एक मोठा दिवा जो की प्रज्वलित करीन त्यातला, आणि तुपाचे हे 2 दिवे लावीन. आणि इकडे देवाऱ्यातली पण बघा दिवा असा दिवसभर चालूच असतो. आणि उद्याचं जे काही आहे ना, तर उद्या म्हणजे आता तुम्ही हा ब्लॉग शुक्रवारी उद्याच बघणार, तर उद्या ना हे नाग नरसोबाचं चित्र असं मिळतं, मी दाखवते. इकडे सगळं माझं देवाचं हे सगळं आहे बघा, हे सगळं स्वच्छ करून आज झालं, सगळं ठेवलेलं आहे व्यवस्थित घासून पुसून. तर हे बघा, हे नाग नरसोबाचं असं जे पोस्टर असतं ना, तर ना ह्याला आता मला लॅमिनेशन करून आणायचं आहे. आता इथली चिकटपट्टी काढताना माझ्याकडून फाटलं. तर हे बघा, हे उद्या म्हणजे उद्या आहे पहिला शुक्रवार, तर पहिल्या शुक्रवारी हे लावायचं असतं. उद्या ह्याला ना माळ करून घालायची असती, फूल असली पांढरी फुलं, आगाडा, हराळी, आणखीन काय म्हणजे वेगवेगळी फुलं अशी 5 एका दोऱ्यात वळून ना दर श्रावणातल्या दर मंगळवारी आणि शुक्रवारी ना अशी म्हणजे हे इथंच लावणार आता मी उद्या. म्हणजे इथं मला खाली असं अगरबत्ती हे उद्या काढलं की इथं अगरबत्ती लावता येईल आणि त्याला पण सगळं घालता येईल, किंवा मग इथंच असा उभं करीन जेणेकरून हार वगैरे त्याला म्हणजे माळ घालायची असते, हार म्हणत नाहीत त्याला. दर मंगळवार शुक्रवार श्रावणातल्या हार दुधाचा आणि लह्या दूध ह्याचा नैवेद्य ह्याला दाखवायचा असं. मग ते उद्या मांडायचं. आज हे असं सगळं झालेलं आहे. तर हे मी काढून ठेवलं आत्ता आठवणीनं, कारण उद्या वरती बघितल्या बघितल्या आणि एकच आणलं ना असं पुठ्ठ्यावरती वगैरे चिटकून ठेवलं ना तरीसुद्धा ते होऊन जातं व्यवस्थित. आणि बाकी काय झालंय असं मांडणी माझी झालेली आहे. आणि हा टेबल इकडं होता म्हणून तर मी इकडं घेतला, कारण असं तोंड करून पूर्व पश्चिम तोंड बरोबर होतंय ना. आणि इथं पण सगळा पसारा झालाय, ते नारळ आणि रांगोळी वगैरे ते सगळं ठेवलेलं आहे. नंतर ते उचलीन, इकडचं मोकळं झालं की इकडे ठेवीन. पण अशी पूजा आहे माझी. संध्याकाळी आता बघू आणखीन काय नैवेद्य वगैरे करायचा.
तर आता ना एक वेळ गेली, म्हणजे राहू काळ जे म्हणतात ना तो असतो, तो गेला. एक 4-5 काहीतरी टायमिंग झालं असेल. आणि मग आता मी पूजा करून घेते, कारण नंतर स्वयंपाकाची सुद्धा गडबड नको म्हणून. आणि आजचा व्हिडिओ बराच फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. जेवढा तुम्ही फास्ट 15-16 मिनिटात बघितलाय ना तेवढा तो नक्कीच नाही आहे, कारण सकाळी 12 वाजल्यापासून 6-7 वाजेपर्यंत दिवसभर आज तेच काम चाललेलं होतं. पण छान पूजा झाली, मस्त झाली. आणि आज मात्र सगळे दिवे मी प्रज्वलित केले नाहीत, कारण मला उद्याचं माहीत आहे. मला ते खरं सांगू का, वेळेअभावी मला खूप गोष्टी अशा आत्ता सध्या तरी एकदम हे करावे लागतात, म्हणून मी एकच मेन दिवा लावला. आणि हे सगळं केलं तर माझ्या मनाला असं वाटत होतं की सगळे दिवे प्रज्वलित करावे, पण नाही केले.
आणि नंतर एक असंच रील वाचलं की दिव्यांना आज आराम द्यायचा असतो. एकच दिवा किंवा पंती देवापुढे जेव्हा आपण लावतो ना तीच प्रज्वलित करायची आणि बाकी दिवे समई जेवढं काही असेल ना तेवढं सगळं प्रज्वलित करायचं नाही. सगळ्याला शांतता ठेवायची आणि असं पूजा करायची नुसती दिव्यांची. असं कुणीतरी म्हणजे ती वाचलं तर माझ्या मनाला समाधान झालं. म्हटलं चला ठीक आहे. तर मी एकच दिवा हे केला आणि बघा हराळी आगाड्या सगळं वाहिलं, सगळी पूजा छान झाली. आणि हा होता संध्याकाळचा नैवेद्य. तर गुरुवार म्हटलं की बघा घेवड्याची शेंग किंवा ती फरसबी असती ना ती केली जाते, कारण गुरुदेव दत्तांना ती प्रिय आहे, आवडीची आहे, म्हणून मग ती केलेली. आणि अशा पद्धतीने नैवेद्य आणि आजचा दिवस पण खूप छान झाला आणि व्हिडिओचा पण इथेच एंड.